नाशिक लोकसभेतून आरिफ उस्मान मन्सुरी यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय आहे त्यांचं नाशिक लोकसभेसाठीचं विजन, जाणून घेऊया त्यांच्याकडून नाशिक लोकसभा निवडणूक 2024मध्ये. नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya News Liveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ निवडणूक, त्याचं मतदान 20 तारखेला रोजी पार पडतं आहे. 20 मेला इथे नाशिकमध्ये मतदान पार पडत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. त्यातील 3 विधानसभा मतदारसंघ नाशिक शहरात येतात, तर 3 बाहेर येतात. नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार दाखल केलेले आरिफ उस्मान मन्सुरी आपल्याशी बोलण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांची एकंदर प्रतिक्रिया घेऊया. नाशिक लोकसभा मतदारसंघात त्यांचं विजन काय आहे त्याचे आपण जाणून घेऊया. सर, आपलं स्वागत आहे Yuvarajya.
आपलंही स्वागत आहे. माझ्या गरिबाच्या उमेदवारीच्या माहितीसाठी आपण आलात, आपलंही स्वागत आहे. मनपूर्वक आभारी मी.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपण उमेदवारी दाखल घेतली आहे, काय विजन आहे आपलं?
माझं विजन आहे सर, मी बऱ्याच पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि बऱ्याच लोकांचे प्रश्न काम करत असताना जे प्रस्थापित आहेत नेते मंडळी त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे मी नाराज होऊन लोकांना जे प्रश्न अडचणीचे आहेत ते सोडवण्यासाठी मी स्वतः उभा राहिलेलो आहे अपक्ष म्हणून.
आपण काय करणार मतदारसंघासाठी?
मतदारसंघासाठी सर, मी जे 15-25 वर्षासाठी जे नियोजन आहे, पाण्याचं असो, रेल्वेचं असो, रोजगाराचा असो, आणि आज शेतकऱ्यांचे फार प्रश्न गंभीर आहेत सर. शेतकऱ्याला सरकारने मातीतच मिळवलं आहे साहेब. मातीत कष्ट करतो तो, पण त्यांना मातीत मिळवलं आहे साहेब. सोन्यासारखा माझा शेतकरी बांधव आज कुठलाच राहिलेला नाही. तो पूर्ण कर्जबाजारी झालेला असून तो आत्महत्याच करत आहे. मी त्यांनाही विनंती करेल का सर, तुम्ही आत्महत्या करू नका, आपण लढू, सर्व मिळून लढू आपण.
सर, आपण आता बेरोजगारीविषयी युवकांशी बोलला, काय काय करता येऊ शकतो तुम्हाला बेरोजगार युवकांसाठी?
सर, जे आपण प्रतिनिधी निवडून देतो त्यांचं काम आहे की जे रोजगार उपलब्ध नवीन करायचा, ज्या कंपन्या बंद आहेत त्या चालू करायला पाहिजे, त्याचा सर्वे व्हायला पाहिजे, त्याच्याकडे ते दुर्लक्ष केलं जातं सर.
सर, आता एकंदरीत सांगा, शेतकरी तुम्ही बोलला, आता ते नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत विकास काही झालाय का?
विकास झालेला आहे तसा, पण पाहिजे तसा समाधानकारक झालेला नाही.
समाधान झाला नाही.
नाही.
आता यावेळेस काय होईल वाटतं तुम्हाला?
यावेळेस बदल व्हायला पाहिजे सर. तुम्ही जे कायम कायम तेच निवडून देतात, ते लक्ष देत नाही. त्यांना असं वाटतं निवडून दिल्यावर ते आपली काही गरज नाही राहिलेली आणि ते लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष होतंय.
हो, दुर्लक्ष होतं सर.
सर, तुम्हाला असा आणखीन काय वाटते की जे लोकसभा निवडणूक लढवता तुम्ही, तुम्हाला कोणकोणत्या अशा समस्या जाणवतात नाशिक लोकसभेमध्ये?
सर, युवकांना रोजगार नाही आहे साहेब. प्रत्येक याच्यामध्ये मुलांसाठी शाळा नाही आहे व्यवस्थित. आता तुमचे नेते लोकांचे जे मुलं आहेत ते कुठं इथे शाळेत असतात? ते गरिबांचेच असतात ना सर. त्यांच्यासाठी कुठं व्यवस्था आहे पूर्ण? त्याच्यानंतर दवाखाने कुठं आहेत? आज बेड नाही मिळत लोकांना, इकडे ह्या दवाखान्यात त्या दवाखान्यात जावं लागतं. लोकांच्या समस्या फार आहेत सर.
तुमचा जाहीरनामा?
माझा जाहीरनामा आहे, मी शेतकऱ्यांचा जो हमी भाव आहे सर, तो हमी भावाच्या बाबतीत मी प्रश्नाला एक नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर मी बरेच असे प्रश्न आहेत रेल्वेच्या बाबतीत आहे. नाशिकच्या लोकांना रेल्वे नाही. नाशिक मुंबई, मुंबई ते नाशिक, नाशिक ते अजमेर, अजमेर ते दिल्ली या रूटवरती लोकांना जाण्यासाठी त्रास होतो. त्यांच्या सोयीचे जाणं येणं होईल, त्यांचा प्रवासाचा वेळ वाचेल, पैसे वाचतील, त्याच्यामुळे तेही करणे गरजेचं आहे.
महत्त्वाचा प्रश्न, नाशिक लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये उभं टाकण्याच्या पूर्वी तुम्ही काय सामाजिक कार्य केलेत का?
सामाजिक कार्य तसं माझं चालूच आहे सर. मी लोकांची सेवाच करत आलेलो. मी STमध्ये पण 37 वर्ष सर्व्हिस केली सर. आणि मी कंडक्टरमध्ये करताना बऱ्याच लोकांना मी सहकार्य करायचो. मुलांना असो, वृद्धांना असो, स्त्रियांना असो, मी माझी सहकार्याचीच भूमिका असेल. मी ग्रामीण भागात बरेच सेवा केली सर आणि मी लोकांना चांगल्या प्रकारे मदत करायचो.
प्रश्न, तुम्ही आपल्या याच्यात गेले जाहीरनाम्यामध्ये खाजगी ठेकेदार प्रथा बंद करणार म्हणजे काय करणार?
सर, लोकांना आज जो घर संसार चालवण्यासाठी पगार मिळाला पाहिजे तो अर्धा ठेकेदार ठेवून घेतो. यांच्या हातात जर अर्धे पैसे मिळाले ते त्याचा सर संसार चालूच शकत नाही सर. त्यांनी काय काय भागवायचं? शिक्षण करायचं का खर्च करायचा का टॅक्सेस भरायचे, त्यांनी काय करायचं सर?
लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही मतदारांना काय आव्हानित करू इच्छिता?
मतदान आव्हान हेच करेल, मी जरी नवीन असलो सर, तर माझ्या भावना आहेत गरिबांशीच आहेत आणि मी गरिबांची सेवा करू इच्छितो. तर मला सहकार्य करा, जेवढं होत असेल तेवढी मदत करा मतदानाच्या रूपाने आणि भरघोस मला मताने विजयी करून मला सेवा करण्याची संधी द्या सर. सर, मी अपक्ष उमेदवार म्हणून अनुक्रमांक नंबर 15 आहे आणि माझी निशाणी आहे डायमंड हिरा आहे, जो चमकतो. ही चमक नाशकाची नव्हे, सर्व नाशकातल्या लोकांची राहणार आहे आणि आपण सगळे मिळून ही चमक पूर्ण जगात पाठवू असा संदेश देऊ का नाशिक जनतेने योग्य उमेदवार निवडून नाशिकचा विकास हा पूर्ण आपण जगाला दाखवू आणि आपल्या एकता अखंडतेचा संदेश पूर्ण जगाला देऊ.
सर, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं अपक्ष उम्मीदवार आरिफ उस्मान मंसूरी, मेरा अनुक्रमांक नंबर है 15 और मेरी निशानी है डायमंड हीरा. मैं नासिक के लिए, खास नासिक का विकास करने के लिए मैंने ये इरादा किया है कि रोज़गार के बारे में, शिक्षा के बारे में और गरीबों को जो भी मदद करना है, जैसा दवाखाना है, पानी की समस्या है और रेलवे की भी समस्या है यहाँ पर, इन सब बातों का मैं अभ्यास करके और जितना भी हो सकेगा मैं उतना काम करने की कोशिश करूँगा.